नमस्कार सर्वांना, माझ्या या ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी मी सर्व कामे आवरून घेतली. नंतर मी आथरुणाच्या घड्या करून घेतल्या. तर माझा मुलगा उशिरा उठला होता म्हणून आथरुणं गादीवरले राहिले होते काढायचे पलंगावरले, तर खालचे आथरुणं मी काढून घेतली होते. नंतर मी सर्व आथरुणे काढून घेतले आणि व्यवस्थित घड्या मारून घेतल्या. नंतर गादीवरलं सर्व आथरून घेतलं आणि चादर, बेडशीट, उशा सर्व हे बरोबर करून घेतलं. तर हे रोजच गोळा होतं, किती आवरलं तरी गोळा होतं, तर हे रोज आवरावं लागतं. तर मी गादीवरल्या सर्व उशा आथरुणं बरोबर झटकून घेतले. याच्यावरती काही सांडलं की लगेच मुंग्या होतात, म्हणून सर्व रोज असं व्यवस्थित करून घ्यावं लागतं. तर लहान मुलं असले की बातच गोळा करतात, तर आवरलं तर तसं राहत नाही. नंतर मी चटई सर्व खालच्या आथरुणं काढून घेतले, चटई व्यवस्थित गोळा करून घेतली. लगेच मी मुलांना शाळेत जाण्यासाठी कपडे काढून दिले बास्केटमधले आणि काही कपडे होते घडी करायचे राहिले होते, तर ते घड्या करून ठेवून दिल्या बास्केटमध्ये. आणि काही कपडे धुवायला टाकायचे होते, ते कपडे मी काढून घेतले आणि धुण्या टाकायलासाठी ठेवले होते. तर मी वाळलेले कपडे याच्यामध्ये ठेवत असते आणि जेव्हा घालायचे तेव्हा मग हे कपडे मी बास्केटमधून काढत असते, सर्वांचे कपडे काढून देते. नंतर काही कपडे होते धुवायला टाकायचे, ते मी बाहेर नेऊन टाकले होते. नळाला पाणी चालू होतं त्याच्यामुळे मी बाहेर नेऊन ठेवले होते. तर असे मी बाहेर गेटजवळ नेऊन ठेवले होते कपडे आणि ते धुवायला नेऊन ठेवले. नंतर सर्व हे काही कपडे कालचे राहिले होते ते वाळले नव्हते, पाणी खूप चालू होतं त्याच्यामुळे कपडे ओलेच राहिले होते. नंतर मी भाजी बनवायला घेतली. तर मी आज भाजीमध्ये बनवणार होते मस्त अशी खिशी दोडक्याची भाजी. तर डाळ दोडका टाकून ही खिशी दोडक्याची भाजी मी मस्त अशी बनवणार होते. तर ही भाजी नेहमी बनतच असते, तर अशी भाजी रोजच बनते. 2-4 आठवड्यातून 2-3 वेळेस तर घरामध्ये बनतेच भाजी. तर मी ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करत असते, म्हणजे कधीही नवीन वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करत असते. तर ही भाजी मी खिशी दोडका खिसून घेतल्यानंतर ही भाजी अशी बारीक चिरून घेतली. मी मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती, साईडला धुवून घेतली आणि नंतर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकल्या. आता याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागतो हा डाळ दोडक्याची भाजी. तर मुलांना शाळेमध्ये तुम्ही अशी भाजी बनवून दिली तरी खूप छान सुकी भाजी बनवत आहे मी. चिमूटभर हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर असं जेव्हा मी भाजी बनवायला घेतली ना तेव्हा मधातच गॅस संपला होता, तर माझी भाजी अर्धवटच शिजली होती. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं.
मिक्स करून घेतलं आणि व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं. आता याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी मुगाची डाळ धुवून टाकली. आता याला 5-10 मिनटं शिजायला ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा मी ही भाजी बनवायला ठेवली तेव्हा माझा गॅस संपला होता अचानकच. तर माझी भाजी शिजली आणि पोळ्या पण राहिल्या होत्या बनवायच्या, तर तो ब्लॉग मी तिथेच थांबवला. धन्यवाद.